वरणगाव येथे रन फॉर वरणगाव मॅरेथॉन स्पर्धा उत्साहात संपन्न. वरणगाव येथील सिव्हिल सोसायटी मार्फत दह सात जानेवारी रोजी मिनी मॅरेथॉन स्पर्धा उत्साहात संपन्न झाली. माता जिजाऊ जयंती व स्वामी विवेकानंद जयंती निमित्त या स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या होत्या. स्पर्धेचे उद्घाटन वरणगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत चौधरी व क्रीडा शिक्षक जयंत जोशी सर यांच्या हस्ते संपन्न झाले. मॅरेथॉन स्पर्धेसाठी गोदावरी फाउंडेशन, मानवतकर हॉस्पिटल, साईज शेलक, पब motor driving school, Shubham construction, Srushti construction, Vasudev Netralaya, एनेरझल, Bhoite hospital, Softech computers यांनी प्रायोजक म्हणून योगदान दिले होते. या स्पर्धेत भुसावळ, जळगाव, रावेर, नंदुरबार या परिसरातील स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. यात पाचशेच्या वर स्पर्धक सहभागी झाले. मॅरेथॉनमध्ये पंधरा वर्षाखालील बालकापासून ऐंशी वर्षाच्या वृद्धापर्यंत स्पर्धकांनी यात सहभाग नोंदविला होता. फुलगावहून स्पर्धा सुरू झाली होती. समारोप प्रसंगी विजेत्यांना प्रथम व द्वितीय क्रमांकास रोख रक्कम व प्रमाणपत्र मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. वीस बक्षिसे लकी ड्रॉ पद्धतीने काढण्यात आले. विविध गटातील प्रथम विजेते स्पर्धेक जान्हवी रोजोदे, ललित झालटे, सुनील बारेला, ममता खोंडले, केसहे बिलाला, सुनीता सिंग, मुकेश धनगर, अश्विनी काटोले, राजेंद्र ठाकूर, रीना परदेशी तर द्वितीय विजेते शर्वरी पाटील, मंगेश जाधव, दिनेश वसावे, सोनल इंगळे, डॅनियल पवार, संध्या न्हावी, पिंट्या वळवी, अश्विनी मोरे, निलेश पाटील, विनिता शुक्ला हे आहेत. स्पर्धेच्या वेळी वरणगाव पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सर्व वरणगाव सिव्हिल सोसायटी सदस्य डॉ राहुल भोईटे, प्राध्यापक डॉक्टर अनिल शिंदे सर, डॉ अनुजा भोईटे, जयंत जोशी सर, निलेश झोपे, गोपाल गावंडे, श्रीकांत माळी, शरद पाटील, राहुल सोनवणे, राजेश चौधरी, रामचंद्र पाटील, कमलेश येखल, दीपक सोनार, तुषार अहिरराव, लखन कुंभार, एक पाटील, श्रद्धा चौधरी, शुभम अमृते, वैभव खराटे, गोटू न्हावी तसेच महाविद्यालयीन विद्यार्थी स्वयंसेवकांनी परिश्रम घेतले. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, वरणगाव.
आज दिनांक सात जानेवारी रविवारी राष्ट्रमाता जिजाऊ जयंती आणि स्वामी विवेकानंद जयंती म्हणजेच युवा सप्ताहाच्या निमित्ताने वरणगाव सिव्हिल सोसायटीने वरणगाव इथे रन फॉर वरणगाव ह्या मॅरेथॉनचं आयोजन केलेलं होतं. आज ही मॅरेथॉन अतिशय यशस्वीरित्या इथे पार पडलेली आहे. लोकांमध्ये व्यायामाचं महत्त्व निर्माण व्हावं आणि लोकांनी घराबाहेर पडून धावण्यासारख्या व्यायामाकडे लक्ष द्यावं आणि सर्वांना आरोग्य मिळावं हा हेतू ठेवून वरणगाव सिव्हिल सोसायटी दरवर्षी मॅरेथॉनचं आयोजन करत असते.
वरणगाव सिव्हिल सोसायटी वरणगाव परिसरामध्ये एक वेगवेगळे उपक्रम राबवत असते. वरणगाव सिव्हिल सोसायटीमध्ये जे सदस्य सहभागी आहे ते वेगवेगळ्या स्तरावर कार्यरत आहे. कोणी नोकर वर्ग आहे, कोणी व्यापारी वर्ग आहे, परंतु आपण ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजाचं काहीतरी देणं लागतो. या उदात्त हेतूने पे बॅक टू सोसायटी या संकल्पनेवर आधारित वरणगाव सिव्हिल सोसायटी वर्षभरामध्ये विविध उपक्रम राबवत असते आणि त्याचाच एक भाग म्हणून मागील वर्षापासून आम्ही रन फॉर मॅरेथॉन, एक मिनी मॅरेथॉन, ग्रामीण भागातील लोकांना त्याचं महत्त्व कळालं पाहिजे म्हणून वरणगाव सिव्हिल सोसायटीचे डॉक्टर राहुल भोयटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मागील वर्षापासून मॅन मॅरेथॉन राबवत आहोत. यावर्षीचा उत्स उत्साह आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता. जवळपास साडेपाचशे सहभागी स्पर्धकांनी सहभाग घेतला आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आजची स्पर्धा संपन्न झाली. यामध्ये लकी ड्रॉसुद्धा काढण्यात आलेले होते. त्या त्या माध्यमातूनही स्पर्धकांनी अतिशय आनंदाच्या भरामध्ये त्या स्पर्धेचा आनंद लुटला. आणि या बारा जानेवारीला स्वामी विवेकानंद आणि राजमाता अहिल्या आपलं जिजाऊ यांची जयंती आहे.
अगर संघर्ष ही जीवन का सार है तो मैं बिना लड़े मरूं क्यों, और अगर दौड़ने से ही मुझे सफलता तक पहुंचना है तो मैं दौड़ने से डरूं क्यों। ये चीज़ का पूरा प्रत्यक्ष रूपण हमारे डॉक्टर राहुल भोईटे सर ने यहाँ पर सभी को दौड़वा के, सभी को भगवा कर मैराथन का आयोजन किया. बारह जनवरी दो हज़ार चौबीस माँ साहेब जिजाऊ इनकी जयंती और विवेक स्वामी विवेकानंद जी इनका जयंती के उपलक्ष्य में नेशनल यूथ डे या नेशनल यूथ।